नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा घोरमारे, गोंदिया, महाराष्ट्र. वेध सणावारांचे या उपक्रमा अंतर्गत Kalakaushalya ग्रुप तर्फे मी यामध्ये सहभागी झालेली आहे. यासाठी मी Kalakaushalya ग्रुपचे खूप आभार मानते. मी तुमच्यासाठी मॅट रांगोळ्या घेऊन आलेले आहे. प्रथम मी तुम्हाला मॅट रांगोळ्या म्हणजे काय हे सांगणार. बघा, हा तुम्हाला एक हा मोर दिसतो आहे, ही ही एक रांगोळी आहे आणि याचा जो बेस आहे हा रेक्झिनचा असतो. रेक्झिन म्हणजे आपण जे सीट कव्हर असते ते. माझ्या प्रकारे दोन्ही प्रकार माझ्याकडे दोन्ही प्रकारच्या रांगोळ्या असतात, म्हणजे मी रे रेक्झिन बेस आणि हे कॅनव्हास बेस. पण हे कॅनव्हास बेस बेसपेक्षा हे बघा, तुम्ही ही कॅनव्हास बेस बघू शकता, यापेक्षा मला रेक्झिन बेस हे खूप आवडते आणि या बनवायला पण छान असतात. म्हणजे ह्या ड्युरेबल रांगोळ्या आहे, या तुम्ही वॉश पण करू शकता, म्हणजे थोडं हलक्या हाताने तुम्ही याला धुवू शकता. याच्या माझ्याकडे डिझाईन्स आहे, आता मी त्या तुम्हाला दाखवणार आहे. ही एक मोर, एक फ्लावर आणि दिवा. परत ही एक मोर, मोराची रांगोळी, हे आपण मध्ये ठेवून यावर एक छान पैकी आपण समई ठेवू शकतो, मध्यभागी ठेवून. हा एक मोर, ही एक डिझाईन आहे, या मी स्वतः घरी बनवते आणि याचा साईज हा दोन बाय दोन आहे. या ऑर्डरच्या आहेत माझ्या सगळ्या, त्याच्यामुळे ऑर्डरनुसारच मी बनवत असते. हा मला डिस्पॅच करायचा आहे ऑर्डर. ही बघा, ही एक सुंदर सुस्वागतमची रांगोळी आहे, त्याच्यामध्ये मोर आहे, शहनाई आहे आणि तबला आहे. ही सेम मोर, शहनाई, तबला. ही मोराच्या पिसाऱ्याची एक रांगोळी आहे. ही एक डिझाईन. या ही आपण एक मधोमध ठेवून त्यावर एक समई वगैरे अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये सजवू शकतो. ही एक आहे. ही एक रांगोळी आहे की त्याच्यामध्ये स्वस्तिक आहे. तसंच मी तुम्हाला एक परत एक कॉर्नर रांगोळी दाखवणार आहे. ही कॉर्नर रांगोळी, हे ह्या या पद्धतीने आपण ह्या रांगोळी हे करू शकतो. ही जवळून बघा, हा पूर्ण सगळे साईज दोन बाय दोनचे आहे. ही एक रांगोळी, ही पहा, ही बघा, आपण आता मो मधोमध ठेवून त्यावर समई ठेवायची आणि आपण सुंदर डेकोरेशन करू शकतो. ही एक छोटी रांगोळी आणली आहे की जी फ्लॅट सिस्टम आहे तिथे जागा नसते, त्याच्यामुळे ते पण एक ऑप्शन आहे माझ्याकडे. ही एक ओम आहे, हा ओमचा सेट आहे. हे जे गोल आहे तिथे आपण दिवेंनी सजवू शकतो.
त्यानंतर मोर आहे. हे आपण दार दारामध्ये दोन दरवाजामध्ये ठेवू शकतो, दोन साईडला. हा एक ओम स्वस हा एक स्वस्तिक आणि कलश, दोन कलश असा सेट आहे. हे हे बघा, बघू शकता तुम्ही. ही सिंगल रांगोळी. या अशा तुम्ही जशा चार पाच प्रकारच्या रांगोळ्या घेतल्या तर आपण या सरळ यांनी छान सजवू शकतो, त्यावर दिवे वगैरे ठेवून. माझ्याकडे परत फुलांच्या पण रांगोळ्या आहेत. हे बघा, हे वेगवेगळ्या कलरचे फ्लावर्स आहेत माझ्याजवळ. ही एक पर्पल, पिंक, ब्ल्यू ह्या दोन्ही साईडनी आहे, म्हणजे याचा पेअरच असतो माझ्याजवळ. ही ही परत एक फ्लावर्सच आहे, ही पण पेअरमध्ये आहे. शेडिंग, हा दुसरा कलर, हा एक कलर, ही आता आपण मी तुम्हाला दाखवली त्यातलाच हा कलर आहे. नंतर हे पुन्हा एक ऑप्शन, या हे जे आहे हे तुम्ही दाराच्या दोन्ही साईडला ठेवून दिवे ठेवू शकता त्यावर. ही पण पेअरमध्येच आहे. ह्या पण बघा पेअरमध्येच आहे दोन. ही हा एक कलर. जर कुणाला सिंगल हवी असेल तर ते पण आहे, म्हणजे एक कुणाला सिंगल हवं असतं टीपॉयवर ठेवायला वगैरे हॉलमध्ये, ते पण ऑप्शन आहे. त्यानंतर हा गुलाबाचं फूल आहे, हे पण पेअरमध्ये आहे. जर सिंगल हवं असेल तर सिंगल पण अवेलेबल असतं. हे कमळ आहे, हा कमळचा छोटा साईज आहे, हे बघा, हा त्यापेक्षा मोठा साईज. त्यानंतर कॉर्नर आहे, हे कॉर्नर दोन साईडला दोन आपण दाराच्या बाजूला ठेवून छान डेकोरेशन करू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा मॅट रांगोळ्या आवडल्या असतील तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे nine six five seven one nine two one seven nine. परत एकदा मी कलाकौशल्य ग्रुपचे खूप आभार मानते. धन्यवाद.